ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. श्रावण महिन्यात आपण शिवपूजा करतो. शिवपूजा बरोबर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण देखील आपण या श्रावण महिन्यात करू शकतो. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी या शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केले जाते. सात दिवस कधीही आपण हे पारायण करू शकतो. शिव म्हणजे देवाचे देव महादेव. भगवान शंकर हे कलियुगातील श्रेष्ठ देवता मानले जातात. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्रद्धा ठेवावी. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. अशी श्रद्धा ठेवून आपण जमेल तशी साधना व पारायण करू शकतो. हे पारायण करण्यासाठी काही नियम असतात, तर या पारायण काळात हे नियम पाळावेत. जसे की मांसाहार करू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे, फळाहार करावा, कांदा लसूण वर्ज्य करावे, पांढरे वस्त्र परिधान करून भस्म लावावे. त्याबरोबर दररोज पारायण करण्याच्या अगोदर शिवमंदिरात जावे किंवा घरात देखील शिवपिंडीवर अभिषेक करावा. अभिषेक करताना अकरा बेलाची पाने वाहावीत, त्याचबरोबर फुले वाहावीत, दिवा लावावा आणि संकल्प करावा. मी माझे गोत्र भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी शांती समाधान लाभावे, आनंद प्राप्त व्हावा असे जे काही संकल्प असेल तो म्हणावा व पाणी सोडावे. अशा प्रकारे संकल्प करून शिवलीलामृत ग्रंथाचे सात दिवस दिवस पारायण करणार आहे असे सांगावे. इष्टकामना सांगून ते कार्य भगवान शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी. तर हे पारायण आपण सात दिवस करू शकतो. सोमवारपासून हे पारायण सुरू करून प्रत्येक दिवशी दोन असे अध्याय वाचायचे असतात. अशा प्रकारे रविवारी तेरावा व चौदावा अध्याय आपण वाचतो. अशा प्रकारे सात दिवसाचे पारायण होते. त्याच प्रकारे एक दिवसीय पारायण देखील आपण करू शकतो. एक दिवसामध्ये संपूर्ण ग्रंथच आपण वाचायचा असतो. आणि तीन दिवसीय पारायणामध्ये पहिले पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी चार अध्याय असे अध्याय आपण वाचायचे असतात. त्याचबरोबर आपण जर पारायण करता आपल्याला येणार नसेल आणि आपल्याला एखादी एखादा अध्याय वाचायचा असेल तर शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय हा रुद्राध्याय मानला गेला आहे. हा अध्याय आपण वाचू शकतो. अशा प्रकारे पारायण झाल्यानंतर भगवंतांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखविल्यानंतर रुद्राक्षाच्या माळेवर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पारायण संपल्यानंतर आपल्याला या पारायणाचे पारण करायचे असते. तर हे पारण करण्यासाठी शंकराच्या मंदिरात जाऊन यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण यांना दक्षिणा व पांढरे वस्त्र दान करावे. शिवलीलामृत ग्रंथाच्या पठणाने इहपर कामना पूर्ती होते. आयुष्य, धन, संतती वाढते, रोग बरे होतात, व्यक्ती ऋणमुक्त होतो. म्हणून हा ग्रंथ अवश्य पठण करावा. भगवान शंकर भोळे आहेत, ते एका हाकेला धावून येतात. हर हर महादेव असे म्हणत हे पारायण करावे. झालेली साधना मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः.